हूँ यहाँ हूँ यहाँ. देखती हो मुझे देखती है यहाँ, मैं यहाँ हूँ यहाँ हूँ यहाँ हूँ यहाँ. जानम देख लो मिट गई रिया. ला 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 ला. चला भाऊ, आवाज येत असेल तर एकतर NTPCच्या पेपरला खूप कमी दिवस शिल्लक आहेत. आज तारीख 28, 5 तारखेपासून NTPCचा पेपर सुरू होणार आहे, तर हे सगळ्यांना माहिती आहे. आता ह्या शेवटच्या 8 दिवसात नेमकं काय केलं पाहिजे आणि रिव्हिजन कसं केलं पाहिजे याची सगळी माहिती देतोय. एकदा सगळ्यांनी लिंका शेअर करा दादा, इस्तो लावायचा कार्यक्रम हातात घेऊ. ठीक आहे दादा, परत दुसरं लेक्चर अजून आहेच दादा. ओके बाबांनो, नितीन, महेश, प्रीतम, कार्तिक, शुभांगी, नितीश, किंग, एकदा सगळ्यांनी जरा लिंका शेअर करा दादा, एकदा लोकांना येऊ द्या. हां, एकदा माहोल झाला ना मजा सुरू करायला येते रे दादा, विदाऊट माहोल मजा नसते दादा. ठीक आहे, कविता, महेश, सुष्मिता, जरा लिंका शेअर करा, लेकरं जॉईन व्हायला लागलेत दादांनो. आणि हा प्लॅन जरा फॉलो करा, आत्ता पण सांगायला. ठीक आहे दादांनो, लवकर लवकर दादा. हां हां, डॉन म्हणते, हा श्रीकांत डॉन डॉन, हां ठीक आहे, चल एकदा लवकरात लवकर लिंका शेअर करा जरा. हां, राम राम दादा. चला मुद्द्यात हात घालूया. ओके भाऊ, बघा काय दादा, इथं railway NTPC शेवटचे दिवस आहे दादा, या टॉपिकवर लक्ष दिलं पाहिजे, आत्ता पण सांगायलो दादा. ठीक आहे, हॉल तिकीट वगैरे सर्व माहिती सांगूनच पुढे जातो, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही दादा. त्याच्यानंतर दादा अजून कोणी आपला PDFचा कोर्स घेतला नसेल, लवकरात लवकर PDFचा कोर्स घ्या. कमेंट बॉक्समध्ये दादा ॲपची लिंक आहे, ॲप इन्स्टॉल करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ज्याला दादा आपला हा PDFचा कोर्स घ्यायचा आहे दादा, त्यांनी माझ्या नंबरला 199 रुपये पाठवा, PDF कचकाटून वाचा, ते NTPC असेल किंवा वन विभाग असेल, पण ठीक आहे भावांनो. आणि रोजच्या रोज दोन्ही जरी घेतलं तरी दोन्ही भारीच आहे, नो प्रॉब्लेम. त्याच्यानंतर आहे दादा आपलं railway भरतीचं पुस्तक. आता हे पुस्तक भरपूर जणांकडे आहे दादा. बाबू मी सगळं सांगतोय, थोडं धीर धर. हा, आता बघा, ज्याला दादा ही railway चं पुस्तक पाहिजे दादा त्याने एक काम करायचं आहे. माझा नंबर आहे 7057968327. या नंबरला दादा 400 रुपये पाठवा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअपला पाठवा दादा. ठीक आहे, 2 दिवसात तुम्हाला पुस्तक भेटून जाईल. बाबू, ए बाबू भया गप गेला का? मी घाण बोलायला सोडून दिले रे. उगा अपदा करायचं म्हणून नको करू बाबू. मग मी जर चालू केलं दाद्या लय अवघड होईल. हा, मी सिन्सिअर बनायला लागलो, सिन्सिअर. मला काय बोलायचं नाही कुणाला. आता लय लय कमेंट करायला लागली ना मी, असं एक तर सहजासहजी नाही सोडत, माहिती आहे दादा. हा, ग बसू ग. त्याच्यानंतर दादा आपलं SSC GDचं पुस्तक आहे. अजून कोणी SSC GDचं पुस्तक घेतलं नसेल दादा, एक काम करा, हा नंबर आहे 7057968327. या नंबरला दादा 500 रुपये पाठवा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर. ठीक आहे दादा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, टेस्ट सिरीज कुणी घेतली नसेल दादा, लवकरात लवकर टेस्ट सिरीज घ्या. कमेंट बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे दादा. आणि फी किती आहे दादा? 299. आणि महत्त्वाची गोष्ट, अजून कोणी धिंगाणा बॅच घेतली नसेल, लवकरात लवकर धिंगाणा बॅच घ्या. ठीक आहे दादा. अजून कोणी धिंगाणा बॅच घेतली नसेल दादा, ॲप इन्स्टॉल करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि ज्याला घ्यायचा दादा त्याने हा नंबर आहे 7057968327. या नंबरला किती रुपये पाठवायचे दादा? 200. ठीक आहे अध्यक्ष महोदय, चालू करूया का? आणि ही प्लॅन आत्ता पण सांगतोय, सगळ्यांनी फॉलो करा. तुम्हाला परत म्हणू नका मास्तर तुमचं जर ऐकलं असतं ना दादा तर बरं झालं असतं. चालू करू एकदा मस्तपैकी कच काढून आग पाठवर भावा, लवकर लवकर दादा. मी पण जरा फेटा बांधून घेतो, त्याशिवाय मला पण मजा येणार नाही दादा. हा, लवकर लवकर दाद्या. हा, जरा व्हिडिओ लाईक कर, एकदा कच काढून आग पाठवर भावा. हा, सुष्मिता, विशाल, ओंकार, मन भरून पाहावं वाटतं तुला, पण मन भरतच नाही. दुसरं काय तर बघ मग, मन भरून जाईल. हा हा, एकदा मस्तपैकी आग पाठवा दादा. असं एनर्जी पाहिजे रे. असं लगा पेपर पास तर केलाय तर तुम्ही असं मेलेवणी करायला लागलाय. या बिहारीला घ्या बोकांडी बसवून मग. आता जर ग बसल्या एवढ्या दिवस झालं करतोय आपण, जरा थोडा तर सिरियसनेस असावं माणसाला. हा चला ओके. पहिली गोष्ट दादा, आता ज्याचं कुणाचं पेपर, पहिली गोष्ट हॉल तिकीट खूप जणांचं आलेलं आहे दादा. पहिली गोष्ट हॉल तिकीटवर सांगतोय दादा. आता ज्याचं कुणाचं हॉल तिकीट नाही आलं, मला वाटतं ज्याचा पेपर 5 तारखेला आहे, ज्याचा पेपर 6 तारखेला आहे दादा, त्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत. ठीक आहे. बायचान्स तुम्ही आता मी लिंक पाठवले टेलिग्रामला, हे सगळ्याला माहिती आहे. हां, जर समजा कुणाचा बाबा अजून हॉल तिकीट आलं नसेल तर पहिली गोष्ट दादा टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. ठीक आहे, का तर तुमचा पेपर पुढे आहे, म्हणजे 10 तारखेला असेल, 11 तारखेला असेल, 12 तारखेला असेल, का तर 5 जूनपासून 23 जूनपर्यंत पेपर आहेत. एवढं तर कळतंय. डेली 3 शिफ्ट आहेत दादांनो, एवढं तर कळाले. आता ज्याचा पेपर दादा 5 तारखेला आहे, 5 जूनला असेल किंवा 6 जूनला असेल, पहिली गोष्ट दादा तुमचं हॉल तिकीट आहे का दादा? पेपरला जाताना हॉल तिकीट ओके, तुमचं एकतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, ठीक आहे, जाताना घेऊन जायचं आहे, झेरॉक्स घेऊन जायचे दादा त्याचे, हां ठीक आहे. आणि नंतर तुमचे 2 फोटो, 2 किंवा 3 फोटो जवळ. आणि पहिली गोष्ट दादा, railway दादा टाइम खूप बेकार फॉलो करते. जर समजा दादा तुझं रिपोर्टिंग टायमिंग 7:30 आहे, हां 7:30 ते 8:30 पहिली शिफ्ट आहे दादा, बरोबर आहे. 8:30च्या पुढं जर गेला तो 8:32ला वगैरे railway घेत नाही दादा. SSC GDला बघितलंय ना, हा, त्यामुळं पहिली गोष्ट टायमावर पोहोचा सेंटरवर. का तर सेंटर आपण कुणाचं गुलबर्ग्याला आले, कुणाचं लातूरला आले, आपण लांब आलेलो असतोय, माहीत नसते आपल्याला काय, त्यामुळं टायमिंगला पोहोचा, नाहीतर एवढ्या दिवस केलेला अभ्यास वाया जायचा. पहिली गोष्ट क्लिअर. आता राहिला प्रश्न दादा, सर या 8 दिवसात काय केलं पाहिजे, बरोबर आहे. आता मला सांगा किती जण पोरं असे आहेत की दादा सर माझा, मला सांगा गणित सर माझं बऱ्यापैकी झाले असं म्हणणारे किती जण आहेत? सर माझं गणित बऱ्यापैकी झाले, मला काय प्रॉब्लेम नाही. हां बोला लवकर, गणित माझं झाले असं किती जण आहेत? हा नॉन ग्रॅज्युएटचं जुलैमध्ये पेपर आहेत दादा, कमेंट करा बरं लवकरात लवकर, आणि जरा ही प्लॅन फॉलो करायचा ट्राय करा, ठीक आहे. हां लवकर लवकर दादा, मी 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 ओके झाले, बऱ्यापैकी पोरांचं गणित झालेलं आहे दादा. आता बुद्धिमत्ता तर काय नाही, नॉर्मल आहे दादा बुद्धिमत्ता, ठीक आहे. पहिली गोष्ट दादा, ही गणित बुद्धिमत्ता आहे ना दादा, हा आपला स्कोरिंग सब्जेक्ट आहे, मी पहिल्यापासून सांगतोय दादा. हा दुसरी महत्वाची गोष्ट आता काय करायचं माहिती आहे का दादा, रिव्हिजन तर तुमचं डेली चालू आहे, बरोबर आहे. रिव्हिजन करताना टॉपिकला कुठल्या भर द्या माहिती आहे का? गणिताचा सांगतोय दादा, पहिल्यांदा गणिताचा सांगतोय दादा. का पहिली गोष्ट दादा बॉडमास, तुम्हाला बॉडमासचं 2 ते 3 प्रश्न दिसणारच आहे, इव्हन त्याच्यापेक्षा जास्त बॉडमासचे 2 किंवा 3 प्रश्न आरामात येणार आहेत तिथे, बरोबर आहे. नंतर गुणोत्तर प्रमाण, गुणोत्तर, शेकडेवारी, नफा तोटा. ओके, नंबर सिरीज एक railway जास्त विचारते दादा, नंबर सिरीज. ठीक आहे. त्याच्यानंतर दादा तुझं सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, ही गणित असणार म्हणजे असणार, ह्याच्यामध्ये दुमत नाही. काय येणार आहे म्हणजे पेपरला येणारे डोळे झाकून आहे. तुम्ही कुठल्या पण ह्याच्यामध्ये काढा, हे तुम्हाला 2 3 ह्याचे 2 3 ह्याचे 1 2 1 2 प्रश्न दिसणारच आहेत. आणि आता एक दादा आहे ना, पहिली गोष्ट दादा DI तुम्हाला पेपरला DI असणारच आहे CBT 1ला. जी पोरग दादा म्हणत असेल सर मला DI वगैरे जमत नाही, आता ॲपवर पण DI चालू करणार आहे आणि DIचं स्पेशल लेक्चर घेणार आहे दादा. का तर DI पोरं कन्फ्यूज होतात आपल्याला, म्हणजे माहीत असते सगळं गणित बिणित सुटतात, पण नेमका डेटा कुठनं कसा घ्यायचा. आणि मला सांगा आता भूमिती आहे का दादा, भूमितीची तुला 3 ते 4 प्रश्न असणारच आहे ना, फक्त फॉर्म्युला बेस्ड. दंडगोल असेल, शंकू असेल, आयत, चौकोन, त्रिकोण हे असणारच आहे. कळते? हा, आता ज्या पोराला आता हो का बघा ट्रिग्नॉमेट्रीचं तुम्हाला एक डाऊट आहे दादा पोरांनो, ट्रिग्नॉमेट्री आहे ना, ज्याला जमते it's okay, ज्याला नाही जमत ना दादा स्किप कर, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. का तर आता तू ट्रिग्नॉमेट्री करायला जर घेतली ना बाबा तेवढा टाइमच नाही. हा झालं तर काय कर, व्हॅल्यू पाठ करून जा, साइन कॉस टॅनच्या व्हॅल्यू 30 बाबा 90, त्याच्या जी व्हॅल्यू आहेत ना दादा, का तर व्हॅल्यू बेस्ड पण एक प्रश्न असतोच त्याचा, बाकीचा एखादा ॲडव्हान्स असतो दादा, कळतंय? त्यामुळे ही चॅप्टर झालं railway येणारच आहे पेपरला, तुम्ही कुठला पण बघा आलेच, आंतरवेग वेळ असेल किंवा railway असेल, ही एकाच कन्सेप्टवर आहेत. आता ज्याला गुणोत्तर प्रमाण जमलंय ना दादा त्याला वयवारी जमते, नो प्रॉब्लेम, त्याला मिश्रण जमतं, नो प्रॉब्लेम. एवढं तर कळते, काय टेन्शन नाही. आता हळूहळू सगळ्या गोष्टी सांगतोय, फक्त नीट ऐका जर. आता बुद्धिमत्तामध्ये आहे का दादा, तुम्ही आता बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला काय सांगायची गरज आहे, बुद्धिमत्ता सगळ्यांचं परफेक्ट झालं आपल्या पोरांचं, काय टेन्शन नाही. का वेन आकृती बाबा तुला प्रश्न 2-3 दिसणारच आहे, दिशा तुला येतेच दादा, दिशा तर कचकाटून झालंय दादा, बरोबर आहे. इनइक्विलिटी तुझी पाठ आहे, बरोबर आहे, इनइक्विलिटी. आता जर झालं तर पोरांनो काय करा, पझल करा दादा, काय करा, पझल. आता पझल हे जे railway चे आहे ना, जे आपण टेटच्या एक्झामला घ्यायला लागलो ना, CBT 1 तशीच असते, त्याच्यापेक्षा वेगळं असं काही नसतं. त्यामुळं जर कोण बाबा पझल अजून कोणी हातात घेतलं नसेल, एकदा ट्राय कर फक्त. आणि पझल खूप सोपे असतात दादा. नॉर्मल काय वर्तुळाकार ह्याच्यावर बहुतेक 6 लोक बसले ती, 7 लोक बसले ती, ही ह्याच्या डाव्या बाजूला, ही ह्याच्या उजव्या बाजूला. bank सारखं पझल विचारत नाहीत तिथे, कळाले? हा, आणि अजून एक दादा जीकेचं सांगायला लागलो दादा, जीकेचं पहिली गोष्ट दादा जनगणना.
जी 2011ची जनगणना झाले बाबा, वाटलं तर मी तुला एक स्क्रीनशॉट पाठवतो टेलिग्रामला, तेवढं जरी नीट पाठ करून गेला भावा तुला जनगणनेवर 2 ते 3 प्रश्न असणारच. हा, फॉर एक्झाम्पल मागची NTPC कोणी दिली असेल त्याला माहीत असेल, सर्वात जास्त SC समाज कुठं आहे, सर्वात जास्त ST समाज कुठं आहे, प्रश्न येतात भावांनो. एवढं कळतंय? जनगणना आणि जेवढं युद्ध झालेत ना युद्ध, त्याचं वर्ष आणि त्याची बाबा कुणाकुणामध्ये झाले, तुला कलम पेपरला असणारच आहेत, कलम येणारच आहेत, कलम असू दे घटना दुरुस्ती असू दे येणारच, त्याच्यामध्ये दुमत नाही काय. ठीक आहे, सगळ्याला कळाले दादा? पझल, हा पझल खूप सोपी असतात शुभांगी. हा, इथपर्यंत सगळ्यांना गोष्टी क्लिअर होतेत का? आणि हो का, पहिली गोष्ट जरा स्टॅटिक GK आहे ना दादा, स्टॅटिक GKचे तुला 5 ते 6 प्रश्न असणारच आहेत. आता स्टॅटिक GK मध्ये काय आहे, आता बॅचमध्ये घेतलेलंच आहे बघा, नदीकाठी वसलेली शहरं दादा, परत तुझं राष्ट्रीय उद्यानं, अनुसंधान केंद्र, कृषी क्रांती, हे तुला असणारच आहे दादा. त्याच्याबद्दल स्टॅटिक GK जरा थोडं रिव्हिजन नीट करा, ज्याचा पुढं पेपर आहे ना त्यांना पण सांगालो दादा. हा, महात्मा गांधी, तुला railway च्या एवढ्या शिफ्टमध्ये तू महात्मा गांधी काँग्रेस अधिवेशन ही ठरलेलं railway, महात्मा गांधीचा प्रश्न असणार म्हणजे असणारच आहे. महात्मा गांधीचं काय, मोजून 10 मिनिटं. काय महात्मा गांधीजीचा जन्म आफ्रिकेला कधी गेले दादा? 1893, पहिला सत्याग्रह 1906, केसरी हिंद उपाधी 1915, माघारी कधी आले 1915, साबरमती आश्रम 1916, चंपारण्य 1917, असहयोग आंदोलन 1920, काँग्रेसचे अध्यक्ष 1924, दांडी यात्रा 1930, गांधी इरविन 1931, भारत छोडो 1942 आणि 30 जानेवारी 1948ला मृत्यू. हे ठरलेलं आहे. ह्याच्याबद्दल कोण तुम्ही railway च्या जेव्हा आता पेपरला मी अनालिसिस घेईल ना 5 तारखेपासून, तेव्हा तुम्ही म्हणताल सर जनगणना, महात्मा गांधी आणि काँग्रेसचं अधिवेशन, प्रश्न असणार म्हणजे असणार. कळते? हा, लवकर लवकर बोला दादा. गांधी युग, अरे मी गांधी युगला आपले ॲपवर आहेच ना, एकाच मोजून 10 ते 15 मिनिटातले पोरांना पाठच करून ठेवलेले दादा. हा, इथपर्यंत क्लिअर आहे? हा, ही ज्याचा पेपर पुढं आहे ना दादा, त्यांनी पण आत्ता सांगायला लागलोय दादा, जरा व्यवस्थित थोडासा स्टडी नीट करायचं. कळते की सर माझा पेपर अजून हॉल तिकीट आलं नाही, हे आलं नाही. हा, आणि आता एक काम काय करा माहिती आहे, ज्याचा बाबा 5 तारखेला पेपर आहे, थोडं टेस्ट लावा. किती? एक टेस्ट द्या दादा, आणि टेस्ट देताना आहे ना टायमिंगला व्हायबल होऊ नका दादा. आणि PYQ question as it is येतात दादा railway ला. विज्ञान हो का बाबा, विज्ञान सगळ्यात जास्त आहे. विज्ञानमध्ये तुला जास्त भर कशाला द्यायचा आहे? फिजिक्समधलं दादा तुझं काय जे युनिट्स वगैरे आहेत ना ते, कुठला रोग कशामुळे होतोय, काय होतोय, ते तर विज्ञानाचं तुम्हाला तर माहिती आहे दादा. आणि जेव्हा तुम्ही टेस्ट देताय ना पहिला प्रेफरन्स तुम्ही दादा हो का railway मध्ये काय पहिल्यांदा गणित वेगळं आहे, बुद्धिमत्ता वेगळा आहे, bank नाही, ही मिक्स असते दादा, सगळं मिक्स आहे. म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, GK, GS सगळं मिक्स असते. ज्यावेळेस तू टेस्ट सोडवतोय ना दादा, जेवढं येतंय त्यालाच हात लाव. तुम्ही policebharti, तलाठी, टेट सारखं अजिबात करू नका सर, वळीनं 100च्या 100 मारले. ती जर तू तसं केलं बाबा, तुझी एक्झाम हातातनं गेली म्हणजे गेली. तुला भले बाबा ह्यो पेपरला जरी गेला ना, ह्यो तुला 70 अटेम्प्ट व्हायला ती 70 झाली ती पेपर सोड वाटलं सर, पुढचं येत नाही, फेकाफेकी नको करू. सर मी 2 ऑप्शनमध्ये 10 प्रश्न असे आहेत की मी ह्या 2 पर्यायामध्ये कन्फ्यूज होतो, ती एक सोडलं, त्याला टिक केलं, करू नको. कन्फर्म असेल तर सोड, नाहीतर हात लावू नको, टाइम वेस्ट नका घालू. ही प्रॅक्टिस तुम्हाला रोज एक टेस्ट दिल्यानंतरच कळतं दादा, असं नाही कळत. कळते दादा? कधी कोणता पण प्रश्न येतो तसं फिक्स नाही दादा काय. हा ओके, एवढं तर कळते सगळ्याला? सायन्स अरे मॅरेथॉन घेणारच आहे रे दादा. हा एवढं तर कळाले दादा? अरे बोलो रो भाई जल्दी जल्दी. फेकाफेकी अजिबात करू नका, कुणीच फेकाफेकी करू नका, ठीक आहे. आणि आता झालं तर हो का नवीन काय करण्याऐवजी जी जनगणना वगैरे तुम्ही केली नसेल तर करा, त्याला काही लय वेळ लागत नाही. रिव्हिजनवर भर द्या. कशावर दादा? रिव्हिजन. एवढं कळतंय का? हा एवढं कळतंय? जेवढं जास्त होईल तेवढं रिव्हिजन व्यवस्थित करा. एक्स्ट्रा काहीतरी नवीन करण्यापेक्षा हाय त्या गोष्टी परफेक्ट करा, ठीक आहे. आणि जे तुमचं GK वगैरे आहे ना, आपला जो तिथं PDFचा कोर्स आहे ना दादा, कुणी घेतला नसेल बाबा तिथला PDFचा कोर्स घ्या, त्यातलं GK पण वाचा. गणित बुद्धिमत्ताची होते तेवढी प्रॅक्टिस करा. पेन असं फ्रँक झाला पाहिजे हातासोबत. जेव्हा ह्या अशा गोष्टी होतील ना दादा, पेपर अवघड येत नाही, डोक्यातनं काढा. अवघड नसतं पेपर, फक्त जी पोरग व्यवस्थित पेपर अटेम्प्ट करते, जसं RPFला पोराने केलं बघा, सर माझे एवढे अटेम्प्ट, सगळं ठीक आहे दादा, पण जेव्हा हातात रिझल्ट येतो ना दादा, तिथं वेगळंच काहीतरी घडलेलं असते. ही चूक तुम्ही नका करू. कळतंय सगळ्याला? आलंय बाबा, जेवढं येतंय सोडवलंय, विषय संपला. टायमिंग भरपूर असते, आरामात सोडवायचंय दादा. हा धीरज जाधव सर, तुम्ही एकदा जनगणना घ्या. हो, आपलं मॅरेथॉन कधी चालू होणार आहे? रविवारपासून चालू होणार आहे. ती जनगणना असेल, सगळं असेल, सगळ्या गोष्टी तिथनं कव्हर करायला चालू होतील. मी पण मॅरेथॉन कचकटून घेणार आहे दादा. मी तर असं काय सोडणार आहे? 30 तारखेपासून लगातार 4-5 दिवस आपल्या मॅरेथॉनच आहे ते, जेणेकरून पोरांना दादा माझं तर मत आहे की त्या मॅरेथॉनमधनं बऱ्यापैकी प्रश्न येतील. आत्तापर्यंत जी पोरांना बघितलेत व्हिडिओ नीट बघा, स्किप नका करू आणि जरा थोडं रिव्हिजन करा दादा, रिव्हिजन. आणि अजून ते पुस्तक मला सांगा, सर माझे अटेम्प्ट 95, रॉंग फक्त 5 होते, हे सगळ्यात भारी ॲक्युरेसी. अरे 95 म्हणजे काय अटेम्प्ट झाली का रे दादा? तुम्ही 70 जरी सोडवलं, लय झाले 1 किंवा 2 चुकू दे बघ, म्हणजे नॉर्मली बोलतोय तुला, जास्त चुकू देऊ नका दादा. PDF कुणी वाचल्या नसतील अजून PDF वाचा. पुस्तक ज्या पोरानं पुस्तक घेतलंय ना दादा, पुस्तक नीट वाचा, त्याचं एक्सप्लेनेशन सहित नीट वाचायचं सगळ्यांना. कळतंय सर्वांना? टाइम घालवू नका, अभ्यासाचं टायमिंग वाढवा. का 8 दिवसात बाबा तो 8 तासाच्या जागी 10 तास अभ्यास केला म्हणजे मरत नाही बाबा. कळतंय? हा, संडेला मी आता कशाला सुट्टी घेतोय दादा? बॅचमध्ये जनगणनेचा व्हिडिओ आहे का? पोपट घेणार आहे आता जनगणना. एवढं कळतंय सगळ्याला? थोडं टायमिंग वाढा, लेक्चरला बुडवू नका, सुट्ट्या घेऊ नका दादा. हीच शेवट आहे. जी पोरग 8 दिवसात जेवढं घाशील दादा, आणि तुम्ही काही म्हणा दादा, जेव्हा पेपर जवळ आल्यानंतर जो आपला अभ्यास होत असतो ना दादा, त्याच्यासारखा अभ्यास कुठेच होत नाही. फक्त पोरांना मन लावून केलं पाहिजे. आणि आत्ता पण सांगतोय, PDF मध्ये एक्स्ट्रा डेटा आहे, नवीन क्वेश्चन आहेत जे विज्ञान, राज्यघटना, इतिहास, भूगोल आहेत. रिकॉल करा दादा, सारखं रिकॉल करायचं. बॅचमधले शिकवलेलं गणित बुद्धिमत्ता जेवढं होईल तेवढं गणित बुद्धिमत्तामध्ये स्कोर करायला बघा. 55 मध्ये दादा नियर बाय हो का, 47+ जरी झाला ना, एक नंबर स्कोर आहे दादा. आणि जे तुमचं स्टॅटिक GK असतं ना, स्टॅटिक GK काय काय बारकं बारकं प्रश्न आपल्याला नॉर्मली येतातच दादा. आपल्याला जुळवाजुळवी टार्गेट एक माझं मत आहे दादा, 70+ आहे ना दादा, ती जर टार्गेट ठेवलं ना, ती कुठली जरी कास्ट असेल आरामात सिलेक्शन होतं, कुठली पण कास्ट. EWS वाला कोण आहे का दादा? बुकमधले क्वेश्चन आहेत ते बाकी एक्झामला पण येतात का? राहुल गुले सगळ्या एक्झामला येतात. EWS वाला कोण असेल भावा? EWS वाले तुमच्यासाठी हा लय मोठा गोल्डन चान्स आहे. तुम्ही ALPचा कट ऑफ बघितला नसेल बाबांनो, एकदा ALPचा कट ऑफ बघा. पेपर फक्त जो व्यवस्थित अटेम्प्ट करील, तुम्हाला किती येतंय हे महत्त्वाचं नाही, तुम्ही पेपरमध्ये पेपर कसा अटेम्प्ट करताय ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं. कळतंय?
हा ओम, it's okay बाबा. त्यामुळं पेपर शांत डोक्याने. आणि पहिली गोष्ट दादा, जी आता पोराला सवय असते दादा की 5 तारखेला पेपर आहे, फुल 4 तारखेला नाईट मारले, असले करूच नको दादा. एका दिवसात काय होणार आहे? जे घासायचं तुला 8 दिवसात प्रॉपर प्लॅनिंग कर, बाकी सगळं बंद कर, कुठं तर रूममध्ये बंद राहा, व्यवस्थित अभ्यास कर. आपलं व्हिडिओ, तुझं रिव्हिजन, तुझी प्रॅक्टिस, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय करू नको आता. आणि जरा थोडं सिरियस व्हा बाबा. शेवटचे 8 दिवस आहेत दादा. फाटून दरवाजा किती जणांत झालेत कमेंट करा बरं. सर आमचा फाटून दरवाजा खरंच झाले तर. हा लवकर लवकर बोला बरं. हा हा तुमचं लेक्चर बघताना 15,000ची बॅच घेतल्यासारखी वाटते. शरद लव यू बाबा. हा फाटून दरवाजा किती जणांत झाले दादा? रवी कांबळे मी तर म्हणतोय दादा. हा माझा गेट झालाय. हा हा दादा, आत्ता सुरुवात हो का? सुरुवात झाले, टेन्शन येतं, व्हायबल होऊ नका. हा तुम्ही जर व्हायबल झाला, तुमचा कसं होतंय, पेपर जवळ आला ना धक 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 करायला चालू होतंय, लय बेकार होऊन जाते. धड झोप लागत नाही, अभ्यास ही राहिलाय, अभ्यास ती राहिलाय. आता व्हायबल होऊ नका. ही चुका तुम्हाला अगोदर कळायला पाहिजे होतं. मी वरडून सांगतो तो पोरांनो अभ्यास करा. झाली डेट अचानक पडली. आता ज्याचा पेपर अंडर ग्रॅज्युएटवाल्यांना पण सांगतो, तुम्ही पण तयारी आत्तापासून चालू करायचं, नाहीतर बाबा आता केलंय सर बघू की पेपर लांब आहे अजून तारखा नाही, तर फाटूनच दरवाजा आहेत बघ. खोटं नाही सांगत दाद्या, का तर ही सिलेक्शनची लय मोठी संधी आपल्या, आणि ही जर संधी गेली विषय संपला. त्यामुळं तुमचे तुम्ही ठरवा काय करताय. PDFचा कोर्स 8 दिवस वाटलं, एक काम करायचं, 8 दिवस आपलं railway चं पुस्तक आणि आपलं ते PDF तेवढंच वाचत बस, जेवढं होईल ते पुस्तक आणि PDF आणि आपलं लेक्चर. मॅरेथॉन आपल्या लगातार आहेत रविवारी, रविवारपासून जी मॅरेथॉनला पोरं कटाळतील दादा. GDचा रिझल्ट जुलैमध्ये भावा, मी ऑलरेडी सांगितलं, ठीक आहे. हां ओके. हां तुषार सांगितले की जुलैमध्ये रिझल्ट आहे. हां महेश ओके बाबा, कळायला लागले. मिथून लव यू बाबा, एवढं तर कळाले सगळ्याला. अबे तुषार का कानात मी बोलायचं सोडलंय रे, तू त्याचा फायदा म्हणून तर घ्यायला लागला. बरं ठीक आहे. हा आणि ॲडमिट कार्ड ज्याचं आलं नाही ना बाबा, रोजच्या रोज ॲडमिट कार्ड चेक कर, एकदा चेक कर. इनव्हॅलिड म्हणलंय ना विषय संपला, तुझा लांब आहे म्हणायचं, पुढल्या दिवशी बघायचं. रोज दिवसातून एकदा ॲडमिट कार्ड चेक करा, अभ्यास निवार करा, सुट्टी देऊ नका. टार्गेट गणित बुद्धिमत्ता दादा 47+ झालंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, डोक्यात हा विचार ठेवू नका की सर कट ऑफ एवढा लागतोय, जे कट ऑफ लागले ते नॉर्मलायझेशन होऊन लागलेले. आता फॉर एक्झाम्पल ALP वाल्यांना माहीत असेल ना, ALP मध्ये दादा काय आहे, कुणाला 44 मार्क पडले, त्याचं नॉर्मलायझेशन होत 60-62 झाले. खूप जणांचे ते, कुणाचे 56 झाले ते, कुणाचे कमी पण झाले ते, नॉर्मलायझेशन होतं. त्यामुळे तुम्ही कट ऑफचा आता विचार नका करू, कुणीही कट ऑफचा विचार नाही करायचा. जेवढं तुमचं बेस्ट द्यायचं आहे तेवढं बेस्ट द्यायचं आहे. जे फिक्स क्वेश्चन येतात जनगणना ह्याव त्याव करायचं. गणित बुद्धिमत्ता जी पोरगं माझी बॅच केली आहे, ज्याचं पुस्तक आहे, PDF आहेत, त्याला गणित बुद्धिमत्तामध्ये काय प्रॉब्लेम. आणि मी आत्ता पण सांगतोय, मी भूमितीचं एक मॅरेथॉन घेणार आहे दादा, ज्याच्यामध्ये दादा railway नं जेवढं भूमितीचं प्रश्न आत्तापर्यंत railway ला विचारलेत ते सगळे ॲड करणार. एक स्पेशल मॅरेथॉन विज्ञानावर असणार आहे, एक स्पेशल मॅरेथॉन इतिहासावर असणार आहे, राज्यघटनावर असणार आहे. तेवढ्या मॅरेथॉन नीट करायचे आहेत, पुस्तक नीट वाचायचं आणि PDF नीट वाचायचं. कळालं? एक्स सर्व्हिसमॅनने कसा अभ्यास करावा हो का? ले टार्गेट ठेवायचं नाही, ले कट ऑफ लागत नाही तुमचं. हां, जेवढं होतंय तेवढं ॲक्युरेसी आणायची. आणि टेस्टमध्ये पण बघायचं भाऊ, तू 60 प्रश्न सोडव, 60 मधले दादा 58 तर बरोबर आले पाहिजेत. एखादं दुसरं जाऊ दे, 1/3 निगेटिव्ह आहे दादा, 1/4 नाही, 1/3. हा, 3 मधलं एक बाबा, 3 मधला एक प्रश्न जरी चुकला ना दादा, एक मार्क कट होतो. ही निगेटिव्ह लय खतरनाक आहे. हा हा, कळाले सगळ्याला? आणि अभ्यासाला भिडायचं आहे दादा. आता ही लेक्चर झालं ना, लगेच 8:30ला टेटच्या एक्झामचं लेक्चर, त्याच्यामध्ये यायचं आहे गणित बुद्धिमत्ताच्या आपलं आपलं क्वेश्चन आहे तर काय इस्तो लावायचं तेवढा लाव. कळतंय भाऊ? कट ऑफचा विचार करू नका रे आता. काय तुम्ही कट ऑफचं, तुमचं असं झालं ना, लग्न जमलंय आणि तुम्ही लेकरांची नावं ठेवायला लागले. अरे काय अगोदर लग्न तर होऊ दे की दादा, होऊ दे, पेपर तर होऊ दे, पेपरानंतर तुम्ही दोघं डिसाईड करा ना. असं असतंय कुठं लागा, कळतंय? आणि अजून कोणी PDF course घेतले नसेल तर ॲप इन्स्टॉल कर, PDF course घे. ठीक आहे बाबा, ओके. आता टेटचं एकदा राडं मिटलं ना दादा, परत आपल्या NTPCचा मागं आहेच, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. कंटिन्यू मॅरेथॉन आहे, कंटिन्यू अपडेट देतो, टेलिग्रामला अपडेट पाठवतोय, सगळ्यांनी टेलिग्राम वगैरे सगळं जॉईन करायचं, ॲप इन्स्टॉल करून घ्या, सगळं आहे. अगोदर ज्या पोरांना पहिल्यापासून गोष्टी केल्यात ना त्याचा रिझल्ट 100% येणार आहे. आणि आता फक्त PDF वाचा, PDF दिसलं वाच, दिसलं वाच, गणित बुद्धिमत्ता कर प्रॅक्टिस, पझल बिझल पाठच असले पाहिजे. आता टेटच्या एक्झामला काय पॅटर्न बदललाच नाही होते, त्यांनी हाय तसंच ठेवलंय. कळते? आता मोजून किती मिनिटात यायचंय दादा? 5 मिनिटात सगळ्यांनी लेक्चरला यायचंय दादा. सुशांत PDF course एक नंबर आहे, thanks बाबा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. आता गणित बुद्धिमत्ताच्या प्रॅक्टिस करायला आपलं जे टेटचा प्रश्न झालेत ना, त्या टेटच्या ह्याला लगेच लेक्चरला यायचंय. मोजून 8:42ला लेक्चर चालू होते. व्हिडिओ आवडला असेल एकदा व्हिडिओ शेअर लाईक करा दादा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, अजूनही कोणी PDFचा कोर्स घेतला नसेल, लवकरात लवकर PDFचा कोर्स घ्या. ठीक आहे बाबांनो. हां, मी ॲनालिसिस तर घेणारच आहे दादा, ॲनालिसिसचं टेन्शन घेऊ नका, कळतंय? हां, ओके. ज्याला कोणाला PDF course घ्यायचा दादा, एकच काम करा, या नंबरला 199 पाठवा. ज्याला पुस्तक घ्यायचं आहे 400 पाठवा. ठीक आहे भाऊ, लगेच या इस्तो लावायचा कार्यक्रम करू. गणित बुद्धिमत्ताचे जे प्रश्न टेटला आलेत ना, ते सर्व प्रश्न इथं ॲज it is घेतो. ओके बाबांनो, हां चालेल, धन्यवाद. भेटू लगेच 5 मिनिटात. लगेच या बरं, एकदा व्हिडिओ लाईक करा सगळ्यांनी, येतोय व्हिडिओ शेअर करून ठेवा.